तर मी आता असं भरीत बनवणार. एकच वांगे पाय, तू म्हणशील त्या दिवशी वांग्याचंच बनवलं तुला कारलं वांगे. हे बघ, तीन बटाटे मस्त भाजून घेतले हं याच्यावरती. आता एक टमाटर, आता हे एक वांग, हां एक वांग भाजणार आणि मस्त आता आपण लसूण बी याच्यावरच भाजणार आणि हिरव्या मिरच्या पण.
हम्म.
ठेचा बनवू थोडासा.
बनव.
आ हिरव्या मिरच्या
मिरच्या नको भाजू, ते भाजलं ठीक आहे, आता आपल्याला ऑप्शन नाही ना.
हां बरं चूल हां.
चूल वगैरे एक तर पाऊसचा दिवस आहे.
तर लय मस्त भरीत करते बघा. एवढ्या मिरच्या घेते जास्त आणि खलबत्त्यात कुटते सगळं.
हा, आधी भाजून घे वाटलं तव्यावरती, मग कूट.
तव्यावर भाजून घेते मग लसूण मिरची सगळं. आता याचं साल काढते. हे वांग्याचं एक आहे भरीत. आणि आज भाजीलाच काही नाही, पप्पा गेलेत गावाला, त्याच्यामुळे आणायला पण एक शिमला मिरची आहे बोलली, शिमला नको टाकू.
नको, शिमला नको टाकू.
मग याचा ठेचा चालेल.
हां.
मग तू काय कर आता, जा थोडासा लसूण सोल, नाही तू बाळाला खाऊ घाल जाऊ.
हां, मी त्याला आधी खाऊ घालते आणि मग लसूण सोलून देते.
हा बाळाला पहिलं खाऊ घाल, मग लसूण सोल, मिरच्या थोड्या अर्ध्या अर्ध्या कट कर, मग मी ठेचा पण बनवते, लगेच कुटून घेते. हा हा जा मग सगळं भरीत झाल्यावर मी बोलवते तुला पकडायला.
हम्म.
त्याची साल काढून घेते मी सगळ्यांची.
ठीक, झाल्यावर सांग मला.
चल
कोको इकडे गाडी चालवतोय.
इथं
हा.
लय भारी भारी बनवते बाय.
दर.
हा thank you. तर आता ना मस्त भाजून घेतलं बघ मी सगळं. आता सगळ्यात पहिलं टाकते, काय टाकते, मिरच्या आणि थंड झाले.
लसूण.
हा आता म्हणता हाताने कसं काय पकडलं. लसूण मिरची टाकते खलबत्त्यामध्ये. ते टाकलं ना मग आता टमाटर वांग दोन बटाटे. बबली बोलली बटाट्याचं कसं काय, तर म्हटलं खायचो. पहिलं आम्ही त्या रूममध्ये खायचो तिकडे, पण आम्ही त्याला काय करायचो का आपण चुलीवर चुलीवर राहायचं, त्याच्यामुळे मीठ घेतलं चवीनुसार.
चुलीवरती.
तर आता मी मस्तपैकी याला कुटून घेते बघा. पहिले या याला कुटायचं मिरचीला लसूणला, म्हणजे डोळ्यात नको उडायला.
बरोबर.
आणि त्याला काढून घ्यायचं, असं करायचं. हा सोना इकडे इकडे चाल,
बघितलं का आपल्याच गाडीचं हे होऊ राहिलंय.
मग जा ना म्हणा तिकडं.
हा कॉल आलाय.
हा ना जा ना म्हणा, काहीतरी झालं असेल, काच वगैरे उघडे असतात आपले.
थांब पिल्लू हा थोडं.
मायरा कारला कुठे आहे?
कारलं मीठ टाकून ठेवलंय पातेल्यामध्ये.
बरं बरं
तव्यावर फ्राय करायचंय ना फक्त.
हा तयार कर ना तो कारला फ्राय.
थांबा मी पीठ मळलं थोडं ठेवलंय पण दहा पंधरा मिनिट.
बरं बरं चालेल. मस्त गरम गरम चपात्या द्या आम्हाला, मी तो भरीत करते.
हम्म.
भाजीला काय नाही, पप्पा पण गेले आणि ब्लँकेट मागवायचं होतं, पण म्हटलं जाऊ द्या, कधी कधी असं पण खायचं.
अरे.
काय घेऊली गरम गरम मस्तपैकी.
हम्म.
आत्ता तव्यावर ठेवते बोलली तोपर्यंत मी थांब.
मी करू का चपात्या?
नको नको करते ना तिथं बाळाला दोन दोन बाळ तुला परेशान करायला तोपर्यंत.
अगं तेल तळू दे आधी.
अगं मी त्या कढईत बनवणार आहे का काय, काढून ठेवते.
हां, Okay okay.
दहा भांडे कशाला भरू, बरोबर का? बटाटा टाकला म्हणजे
एक काम कर, त्याला काप आता तू.
त्याला कापू का?
हम्म, आणि थोडं वाफेवरती कमी गॅसवर होऊ दे एका साईडला, मग त्याच्यात मिक्स कर.
हां अच्छा, आता असं करू का?
हम्म, कापून घे.
कापून घेऊन पण बबली कुठल्यावरच चव लागेल.
हा, मग लागेल, पण ते थोडं मधून कच्चं राहतं ना भाजल्यावर, म्हणून ते जास्त हे होत नाही.
हां हां हां, बरोबर. चुलीमध्ये जास्त हे होतं आहे, भाजल्या जाते.
हम्म.
तर कोणाकोणाला आवडत आहे काय माहिती हे माझं <laughs> येडं.
छान होईल, छानच होईल.
हा छान होईल ना, येडं वाकडं आहे.
हम्म.
हो दादा, तुला खायचं का शोना? तुला खायचं? असं बारीक. हो आता चपाती झाली का लगेच खायला बसा राजा. मग मी ऑफिसला जाते, मग आपण बाहेर जाऊ फिरायला कुठंतरी. हा दादा, दोघं जण
आज मम्मी जेवण बनवतीये, मम्मीच्या हातात स्पेशल आज वांग्याचं भरीत.
येते तू ऑफिस स्पेशल पावसाचं. त्या दिवशी पप्पाने केलं तर, पण पप्पाचं बोंबील टाकून होतं, आपलं बोंबील नाही.
हां, आज बटाटा, टमॅटो आणि वांगा.
हां साधं साधं खाण्यात बरंच मजा आहे ग, पण बाजरीची भाकर पाहिजे त्याला काय ग.
हो.
पण जाऊ दे, चपाती गरम गरम बगर तेलाची, तेल नाही लावायचं, आतमध्ये तेल घालायचं.
हम्म.
तू तर लयच भारी चपात्या बनवते सॉरी. मला तुझ्या चपाती अगे पोरं लय मस्ती करायला ना दोघं दोघं, सगळा पसारा हे केलाय त्याच्यामुळं बनवून माहेरा काय नाही.
म्हणून म्हटलं बनवू का असं.
तू त्यांना जप दोघायला, मग एक जण पाहिजेच त्यांना सांभाळायला.
बरोबर. आता कॅमेरे के पीछे मेरी हालत दिखाती हूँ मैं आपको.
हा
याला घेऊन उभी मी मोबाईल पकडून, नाहीतर हा सगळं घरामध्ये पसारा करून ठेवला याने.
पसारा पसारा एवढा पसारा दोन.
दोन नाकू हात आहेत बघा.
हा दोन गो
बोल. पावडल बाई, ताता, काका.
पावडर नाव ठेवलं किटूनी, किटून पावडर ठेवलं, पाण्याची बॉटल ठेवली, एवढे नाव ठेवले आज आल्या आल्याच आमच्या घरी.
किट्टी कुठे आहे? किट्टी
किती गेली त्याच्या मम्मी पप्पाकडे. किती मला माहिती किती.
मम्मी पप्पा कुठे गेले त्याचे?
हा ते रूम मध्ये तर लगेच आवाज दिला आणि लगेच दरवाजा आपल्याला सोडलं त्यानं, तिकडे चाललाय.
किट्ट तिकडे गेला.
नाही तर आता लोक पाण्याची बॉटल, अजून काय होतं,
कोल्ड ड्रिंक
कोल्ड्रिंक, अजून पाण्याची बॉटल, पावडरचा डब्बा, एवढे नाव होते बाई माझ्या माझ्या बाळाचे एवढे नाव होते माझ्या कोकडीचे.
असे नावं ठेवले त्याचे.
अ मोठं झाल्यावर कोकडीला सांगावं लागेल एवढे किटू दादांना नाव ठेवलेत, बरोबर का?
हात जायला सांभाळून.
नाही ना
कढई ठेवली इथे गरम करायला आता.
मस्तपैकी.
आणि सगळं रेडी झालं इथे. हे बटाटा, इथे वांग आणि मिरचीचा ठेचा पण.
आणि ठेचा पण सगळं तर तेल टाकते मस्त, ते भरवत मी त्याच्यामुळं.
तेल टाकलं.
आता ठेचा पण याच्यात
हे घे ना काढून.
ठेचा थोडासा राहिला.
हे बघा न
मिक्स नको करू आत्ताच, आधी मस्त मिरची ते तळू दे.
हे तळू देऊ का?
मिरची तळू दे आणि मग त्याच्यात बटाटे थोड्या वेळ.
पण बबली मिरची जास्त तळल्या गेली.
झाली का?
हा सगळं एकत्र टाकू दे.
मग टाक.
हा सगळं एकत्र टाकू दे. ते सगळं वाफेवरती मस्त हे होईल, शिजून निघन बघ.
हम्म, ठीक आहे.
वाफेवरती कमी गॅस करायचा आणि वाफीत ठेवून द्यायचं, कारण हे सगळं भाजून घेतलेलं आहे ना, तळायची काही हेच नाही.
हम्म.
तर फक्त हळद टाकते थोडीशी. थांब दादा, थांब रे दादा, तू काय मस्ती करते दादा रे.
तेल गरम झालं इकडे.
दादा थांब ना थोडासा. मस्त दोन चपात्या पण करते तुला लवकर खायला. त्याच्यात टाकायचं हळद, म्हणजे सगळीकडे हे होती लागते त्याला, नाहीतर आपल्याला ना यालाच लागते अर्ध्या भरताला ना अर्ध्या नाही.
ओके.
अहो बाबा थांबता दादा, दादा गो.
टाक.
हा
लयच थांब, त्याला बोलवते.
असलं ना चल काय
कमी करतो गॅस, ठसका आला थोडा.
कुठला घ्यायचा?
कारला टाकते एका याच्यावर.
हा आपल्या झाडायचे कारले तोडून आणते.
मस्त.
आता ना आंबाडी तर एवढी वाया गेली बोली, भेंडी तर तुला काय सांगायचंय, दोन तीन किलो वाया गेली असं भेंडी.
हा का?
हा पूर्ण कारलं करते, तुला आवडते ना?
मीठ टाकून थोडं.
हा ते तेल नाही जास्त, तेलच गरम बरं होईल काय नाही कारल्या जाऊ.
अगं तेलच गरम नाही झालं ना. पण ते गरम गरम याच्यात चांगलं असतं ग.
हा बोली, पण आता काय करते, मला आठवण नाही राहत ग.
हम्म.
मला काही गोष्टीची आठवण नाही राहत.
कोको कोको वाला खाली उतर उतर खाली.
दोनदा तीनदा बनवत असले ना काही पण मला ध्यान नाही राहत.
नाही.
आई
ए किट्टू दादा, पाय नाही खेचायचं सोना कसं.
ते खाली सोडलं.
चल मी तुला, तू कोको सोबत खेळ इकडे हं. चल ये इकडे.
मला लाटून देते का खाली ते करून लवकर लागल्यावर.
किचनवर पसारा झालाय थोडासा, कारण जेवण बनवताना पसारा होतोच प्रत्येकाकडे, आणि जेवण झाल्यानंतर सगळेजण पसारा आवरतात.
हा हा ना, कारण की ते मग सगळीकडेच होते आता काय, चुल राहायच्या पहिल्या चुलीवरही राहायचं असं काय नाही.
<laughs> नॉर्मल गोष्ट ही काय ग. येस. बरोबर.
म्हटलं पहिल्या चूल राहायचं पण चुलीच्या जवळ सगळं राहायचं काय. आता किचन तर झालंयच आपलं खराब वाटलं ठिकाणी त्याला.
हम्म. अगं ते पाण्याचा डाग येतो.
हा ना, मला कसं तरी होते. जाडजूड बनवते हा तुला, भाकरी सारखी नाही बनवत.
हम्म. मीठ टाकलं का त्यात?
कशात कारल्यात टाकलं, म्हटलं टाकलं ना कारल्यात. बरं बी होऊ दे गरम गरम, कारण की भूक लागलं एकदा काय नसतं.
काय
आता गोल करून दाखवते.
ताईचा समोसा तसाच राहतोय.
हम्म.
हां, त्याला गोल करायचं चौकोन लाटून लाटून. पप्पा कमी गॅस केलता वाटतं.
तिकडनं किट्टून खिडकी उघडली ना.
हा, म्हणून हवा चालली असं. किट्टू दादा किती पाहिजे कसं बोलतोय किती. मला भाकर मोठी लागते आणि चपाती मोठी लागते.
बरं आहे, मोठे मोठे एक खायचं काम
<laughs> तिकडंच जाय. <laughs> म्हणलं भाकरी मोठी मोठी, चपाती मोठी मोठी. असं नाही माझं का भाकरच मोठी करते, चपाती पण मोठी लागते मला. फुगती पण भारी. बघा झाली का गोल सगळी कोण
हम्म.
सगळी कोण फिरवायचं एकदा. पीठ नाही जास्त लावायचं. काही लोकांना पीठच लावायचं काम करतात. ते पीठ लावलं की गेली मग ती चपातीचं वाटोळच झालं, असं होतंय.
हम्म.
किट्टू दादा एवढी बनवली बा.
बिना पिठाची चपाती म्हणजे पीठ नाही लावलं जास्त, एकदाच लावलं.
हम्म. हा, नुसतं एकदाच एकदाच घेतलं काय चालूच लावतात, नुसतं लावत राहतात.
मग ते कसं तरी लागतं.
हा, मग ती पिठावरच जाते चपाती नुसती.
गॅस विजला काय तो?
कुठला ग हा? अगं हा ग बबडी,
हा, ते दोघ जण गॅलरीत आहे ना.
त्याच्यामुळे जाऊन पाहावं लागतं ना. म्हटलं जा जाऊन बसावं लागतंय त्याला. नुसतं एकदा तेल लावलंय आणि तेल पण नाही लावत चपातीला. म्हटलं चपातीला तेल पण नाही लावत, थोडंसं नुसतं हाताला लावून हे बघ एवढे फक्त पा असं चार दोन बोटं एवढंच तेल असते माझं चपाती.
हम्म.
किती लय भारी आवाज येते का बाई.
फुटली चपाती म्हणून.
कुठली हवा गेली, हवा गेली म्हणून.
एक म्हणजे हवे गेले ना हवा.
हां, तरी काय नाही, लसलशीत होणार आहे बा.
हम्म, दिसतेच आहे.
म्हणलं लसलशीत आहे, थोडी हवा गेली. हवा गेल्यावर मग फुगत नाही जास्त.
बरोबर.
दुसरी फुगवते ना भारी.
एकच कप बचलाय बघा मस्त. आता भाकर चपाती फुगती माझी. बबली गेली, बबली पकडायला पण नाही आता, एकटीच पकडते. किट्टी तो म्हणतोय बघा, त्याची पण हवा चालली. हे बघा किती फुगली. बरं बरं बरं
झालं का?
चल झालं बाई, लय घाम आला, एवढा पाऊस पडतोय.
तोपर्यंत मला दे दे भरीत दे वांग्याचं.
बरं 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 थांब, तुला भरी देते.
आता आम्ही लेटच उठलो रात्रीला, लव लेट झोपलेलो म्हणून.
बघ किती भारी झालं बाय.
हां, खरंच आहे.
हा मस्त शिजलं बाय.
हम्म, शिजलं पण सगळं ना.
हे बाय वाफेवरच शिजलं मस्त.
हां, मस्त. आता वा- झाकण नको ठेवू, असंच होऊ दे.
आता असंच राहतं.
बस झालं, मी लागल्यावर घेणार अजून.
घेशील ना? बंद करू?
हां.
कारला देऊ?
दे, शिजू दे आधी, कडक होऊ दे कारलं.
कार जातोपर्यंत मस्त चपाती, एक चपाती.
Thank you.
हं? जा भारी आपली पुरता.
मी ना चपात्या बनवल्या ताईला इतकी भूक लागली माहितीये का?
हा हा ना, ती थोडे कामात होती ना.
आमचा थोडा ब्लॉग चालू होता, पीठ चपाती पण
हा आणि अगं बाई म्हटलं जाऊ दे ना, तू कामातच एवढं काय लगे असं नाही.
नाही, पण ताईला पण भूक लागली असेल.
रोज लवकर बनवती ती, टेन्शन नसतं.
हा ना,
पण ते आज थोडं आम्ही लेटच झोपलं, तर असं नाही गप्पा मारत बसलो.
रात्रीला लेट झोपलो आम्ही बाळाच्या ह्याच्यामुळे.
आज सगळेजण आम्ही बबली मी मायरा गप्पा मारत बसलो, म्हणून आम्ही तीन वाजेपर्यंत गप्पा मारत होतो. आणि मग सकाळी थोडी लेट झालो असं झालं, नाही तर रोज आमचं अकरा बारालाच जेवण बनतंय तिला.
चला मी बनवते एवढ्या चपात्या, तुम्ही पण जेवून घ्या.
हां हा मी पण घेते. काय मी दोन तीन बनवल्या तिच्यापुरते आणि भाजी केली. म्हटलं आता तू कामातच जाऊ दे ना, मग असं थोडं आहे काम काम नाही ना, कुठलं पण काम आहे बाई, असं नाही.
नाही नाही, मला वाटलं चपाती मी असं ते म्हणून ठेवलं थोडं.
मग <laughs> चल मी आवरते आता, ऑफिसला जाऊन येते. पप्पा नाही तर हा ना, पप्पा नाही तर तिकडे जाऊन येते ना, कारण पप्पा असल्यावर पटकन घेऊन जातात मला.
हा, जाऊन घ्या ना तुम्ही.
आता जाते मी रिक्षानं, तर त्यानं तो आला विशाल तर बरं आहे.
ते गाडीत घेऊ खालीच घेऊन चालत ना, मग जा ना तुमच्या सोबत,
हा नाही मी नंतर मला आवरावं लागेल, जेवावं लागेल.
ताई सोबत जा मग तुम्ही, तसं नका जाऊ.
हा नाही तो जाईल ना, येईल ना सोडायला मला.
रिक्षा फिक्षा काऊन जायचं
नाही त्याला जर काही काम असेल तर करू दे ना दुसरं घरातलं पण.
काम नाही त्याला दुसरं, जाऊ दे ऑफिसला.
हा पाहिजे पाहिजे तिकडे गेली ना तू चपाती वातड झाली. <laughs> चल मग आता दे बबलीला पहिलं कारलं.
हा देते मी, कारला देते मी, थांबा.
हा दे, तिला कारला आवडतंय, कारला कोमलला आवडतंय, तुला आवडतंय, मला आवडतंय, म्हणजे ती गेला पप्पाला नाही आवडत.
सगळ्यांना आवडतं आपल्याला, फक्त पप्पाला आवडत, बाकी की तुझ्या पप्पाला पण आवडते कार.
हा चल. तर चला आता आम्ही थोडंसं बाहेर चाललो सगळे मिळून. बबली बाळ सगळे बोर झालो, प्रीतम पप्पा बाहेर गेलेले त्याच्यामुळं सगळे बोर झालो सगळेजण. आता चाललो थोडंसं बाहेर, येतो जाऊन आम्ही. आणि पाऊस पण थोडा उघडलाय. चला थोडंसं बाहेर. अगं बाई ती चप्पल घालते काय ग?
बाई I पिल्लू, आई पिल्लू, कोको
पिल्लू बाहेर चाललं पाहिजे तुझं
बिना चप्पलचा.
बिना चप्पलचं. हा ना
लग्न त्याला मी त्या चप्पल
झाले आता आम्ही.
तयारी, आम्ही चाललोय.
आता चाललो आम्ही थोडंसं बाहेर जातो आम्ही, येतो जाऊन काहीतरी बघतो.
कुठे चाललोय आपण आता?
कोकोच्या घरी.
याची मम्मा कुठे?
मम्मा का ड्रेस चेंज करते. कोकडे चला.
मामा अलिबागला.
अलिबागला गेलेत त्याचे पप्पा आणि आमची लाईट गेली सारा सकाळची, म्हणून बोर झालो आम्ही घरामध्ये. तर चला आम्ही थोडंसं बाहेर जातो, मस्त जेवलो खावलो आम्ही.
हा,
आणि
जेवण खाऊन थोडंसं फिरायला जाऊ कोकांच्या घरी.
कोकामच्या घरी,
कोकांच्या घरी. चला पिल्ला जाऊ कोकांच्या घरी.
कोकामच्या घरी मस्त. चल टिकली लावायची तीच ना बारीक.
टिकल्या जीन्सवर कुठं
बरं झाली.
टिकली लागू आता?
नको लावायची
नको नको, नाही वाटत
लावायची तर लावा म्हणजे.
हिनं नाही लावली दाखव.
याच्यावर, नाही चांगली वाटत.
नको लावू, जाऊ दे.
बाकी पण जे असे
मम्मी पर्स घेतली.
हो
हा,
टॉप लाईन
घेतले.
माझा फोन चार्जरला गेला.
असल्यावर भारी वाटते.
हां चला, बबलीबाईने नाही लावले.
टॉप चेंज केला. चला, नाही चांगलं वाटत अशी नाही चांगलं.
माझं बरं आहे ना बबली ड्रेस? माझं बरं आहे का ग मायरा?
हा छान आहे.
बरं आहे ना, चल.
तुम्हाला हा ड्रेस शोभतो.
हा बरं आहे, जाऊ दे. हा बारीक होती आता, थांब थांब, बारीक सांगायचं नाही.
मग वर्षात चांगलं आहे ना ताई, थोडा टॉप भारी वाटते मम्मीला, कारण मम्मी सवय घालायची.
हा चल आता. हा नाही होते ना बारीक, थांब ना. बरं झालं म्हणतोय माझा मी फोन घेऊन आलो.
कुठे तुझा फोन पिल्लू?
हा त्याचा त्याचा फोन कुठे आहे पाय.
मध्ये आहे.
चल तो गेला ना किट्टू गेला, चल तिकडे जा.
तिथे जायचंय काय?
बरं झालं म्हणतोय बाई ना माझा फोन घेऊन आलो मी त्याच्यावर.
तिकडे आणणार होती गाडी. कुठे तुझा फोन?
चल मस्त वारा सुटला बाहेर, काय काय.
हे बघ, मस्त. आता पाऊस पण कमी झाला बघा, असं वाटतंय पण थोडा वेळ डबल पाऊस येतोय.
हा लय भारी वाटतंय आता. हा येतोय तो. हा चल कोकड्यानं किट्टू बसले गाडीत. एक तुमचं किट्टू दादा चालतोय, पण आमचं कोक्या काय ग किट्टू दादा चालतोय, पण कोको झोपला. आता कोको झोपलेला दाखवते मला. चार्जर तुझं विशाल थांब, परत उघड.
अरे यार, चार्जर आहे तुझ्यापाशी?
नाही ना बबलीच्या यायला नाही येणार, नाही ना तिचं वेगळं आहे.
आहे आहे ते काय माझं वेगळं आहे चार्जर ते.
चल.